केंद्र सरकारतर्फे चालवण्यात येणाऱ्या शाळांमध्ये यापुढे 6वी ते 10वी या इयत्तांसाठी योगाचे धडे सक्तीचे केले जाणार आहेत. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी ही घोषणा केली आहे.
केंद्र सरकारतर्फे चालवण्यात येणाऱ्या शाळांमध्ये यापुढे 6वी ते 10वी या इयत्तासाठी योगाचे धडे सक्तीचे केले जाणार आहेत. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी ही घोषणा केली आहे. याशिवाय केंद्रीय शाळांमधील शिक्षकासाठीच्या शैक्षणिक अभ्यासक्रमातही योग विषयाचा स्वतंत्रपणे समावेश करण्यात येणार आहे. अभ्यासक्रमात योग विषयासाठी 80 गुणांची प्रात्यक्षिक परीक्षा असेल, त्यामुळे विद्यार्थ्यांवर कोणताही अतिरिक्त भार येणार नाही, असा दावा स्मृती इराणी यांनी केला आहे. अभ्यासक्रमात योगाचा समावेश करण्याबरोबरच केंद्र सरकार पुढील वर्षापासून दिल्लीत योगाची राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आयोजित करेल. या स्पर्धेच्या विजेत्यांना 5 लाखाचं पारितोषिक देण्यात येईल, अशीही माहिती देखील देण्यात आली आहे. हा अभ्यासक्रम स्वीकारायचा का नाही याचा निर्णय संबंधित राज्यांवर सोपवण्यात आला आहे. मात्र महाराष्ट्रात भाजपचे सरकार असल्याने आता राज्यातही योग सक्तीचा होण्याची शक्यता आहे.